शिवसेनेला काँग्रेसच्या दावणीला बांधणाऱ्यांना जनतेनं घरी बसवलं. आम्ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन जनतेसमोर गेलो म्हणून महाराष्ट्रानं आम्हाला स्वीकारलं. संपूर्ण राज्यभरातून शिवसेनेला उदंड प्रतिसाद मिळतोय. विधानसभेच्या निवडणूक निकालाची पुनरावृत्ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत करा, असं आवाहन शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. Kolhapur आत झालेल्या शिवसेना गटप्रमुखांच्या मेळाव्यात ते बोलत होते. दरम्यान मतचोरीचा कांगावा करणाऱ्यांनी वर्षानुवर्ष नोट चोरी करून देश लुटला, असा घणाघात नामदार शिंदे यांनी केला.
शिवसेना शिंदे गटाच्या गटप्रमुखांचा मेळावा आज Kolhapur आतील रामकृष्ण हॉलमध्ये पार पडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार उदय सामंत, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, नामदार शंभूराज देसाई, आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार संजय मंडलिक, सत्यजित कदम, सुजित मिणचेकर, जयश्री जाधव, जिल्हाप्रमुख विजय बलुगडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि गटप्रमुख यावेळी उपस्थित होते. शिवसेनेला ऊर्जितावस्था आणण्यामध्ये सामान्य कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे, त्याला आता संधी देण्याची वेळ आल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. तर शिवसेनेचं संघटन मजबूत करून स्थानिक स्वराज्य संस्थेत एकदिलानं काम करूया असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणातून अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात केलेल्या विकास कामांचा आणि जनहिताच्या निर्णयांचा आढावा घेतला. लोकसभेला विरोधकांनी संभ्रम निर्माण करून मतं मिळवली, पण विधानसभेला जनतेनं त्यांना चारी मुंड्या चित केलं. शिवसेनेला काँग्रेसच्या दावणीला बांधणाऱ्यांच्या विरोधात आम्ही बंड केलं आणि महाराष्ट्रानं हे बंड स्वीकारलं असं नामदार एकनाथ शिंदे म्हणाले. आता विरोधक मत चोरीचा कांगावा करतायत, पण वर्षानुवर्ष त्यांनी नोट चोरी करून देशाला लुटलंय. त्यामुळं मत चोरीचा कांगावा करणाऱ्यांना आता मतदार मतपेटीतून चोख उत्तर देतील असा टोला नामदार एकनाथ शिंदे यांनी लगावला.
ईव्हीएम मत चोरी मत चोरी कुठंतरी राहुल गांधींचं चालू आहे, कुठं आणखी कुणाचं चालू आहे. आता त्यांना मतपेटीद्वारेच आपल्याला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, कुठे जे काही मतांची काही दुरुस्ती असेल, इकडचे तिकडे आले असतील, ठीक आहे, त्या मतां मत मतदार यादी ही पारदर्शकच असली पाहिजे. त्या बाबतीमध्ये शिवसेनेची भूमिका देखील स्पष्ट आहे. परंतु मतचोरी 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 करून, अरे तुम्ही मतचोरी वोट चोरी वोट चोरी म्हणून एवढे वर्ष नोट चोरी नोट चोरी नोट चोरी करून या देशाला बुडवलं, देशाला खड्ड्यात घातलं, या महाराष्ट्राला खड्ड्यात घातलं. या देशाला पुढे नेण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
Kolhapur हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून विधानसभा निवडणुकीत शंभर टक्के रिझल्ट देणाऱ्या कोल्हापूरकरांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्येही विरोधकांचा टांगा पलटी करावा असं आवाहन त्यांनी केलं. राज्यातील अडीच कोटी लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणून आपल्याला ओळख मिळाली, हे पद इतर सर्व पदांपेक्षा मोठं आहे असं सांगून लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही अशी स्पष्ट ग्वाही नामदार शिंदे यांनी दिली.
लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून आपल्याला फसवलं होतं विरोधकांनी, परंतु महायुती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महायुतीने त्यांचा टांगा पलटी करून टाकला, चारी मुंड्या चेत घरी बसून टाकलं. माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत. या माझ्या लाडक्या बहिणींना मी तेव्हा नेहमी सांगत होतो, तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमच्या भावाने सुरू केली आहे, महायुतीने सुरू केली, ती कधीही बंद होणार नाही.
या सरकारनं शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. आता येत्या जूनपर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं आश्वासन नामदार शिंदे यांनी दिलंय. यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यामध्ये माजी महापौर सरिता मोरे, नंदकुमार मोरे, सुभाष मोरे, अजित इंगवले, विवेक mahadik, रणधीर mahadik, अजित मोरे, रमेश भोसले, रमेश पोवार, रत्नेश शिरोळकर, दुर्गेश लिंगरस, मृदुला पुरेकर, प्रवीण लेमकर, प्रसाद उगवे, स्मिता माळी, राजू हुंबे, रामचंद्र भाले आणि रवींद्र साळोखे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश होता.